नमस्कार मंडळी, मी nitin Storywala Bhadrawatikar nitin या चॅनलवर तुमचे स्वागत करतो. मंडळी, ही कहाणी शेवटपर्यंत ऐका आणि आवडल्यास लाईक, कॉमेंट आणि शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन कहाणी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर कहाणी सुरू करूया. कहाणीचे शीर्षक आहे अशीही एक वारी. भाकरी तुझ्या कुणी केल्या होत्या ग ए भवाने? हेच शिकवलं होय तुझ्या आयनं तुला? रुक्मिणबाई नेहमीप्रमाणे सुनेवर खेकसत होती, पण सून तिच्या वरची. हे म्हातारे, माझ्या आईवर जाऊ नको. दिसाच्या 20-25 भाकऱ्या थापायच्या म्हणजे काय गंमत वाटली काय तुला? त्या करून अजून तिकडं अंगणवाडीत खिचडी शिजवायला जायचं असतंय आम्हाला. जरा येळ झाला की दी बाय वरडती. त्यात आता येळच्या येळी फोनवरून सगळं वर कळवावं लागतं. तुम्हासनी काय कळणार आहे त्यातलं? पातळ पातळ थापत बसले तर घरलाच बसावं लागल मला कायमचं. जे बनतंय ते खावा गुमानं, नाहीतर थापा भाकऱ्या तुम्ही. त्या दोघींचा तो अवतार पाहून ताटातली भाकरी फडक्यात बांधून घेऊन विठू तिथून उठला आणि बाहेर आला. अंगणात शेंबूड पुसत चिंट्या खापरासोबत खेळत होता आणि तिथेच कोपऱ्यात खाटेवर Dighyaa घोरत पडला होता. त्याच्याकडे पाहत रात्री झिंगला असणार चांगलाच म्हणत विठूने भाकरीचं फडकं सायकलला अडकवलं आणि तो सरळ शेताच्या दिशेनं निघाला. देशमुखाच्या शेतातली चाकरी करण्यात विठूचा जन्म गेला होता. त्याच्यातल्या प्रामाणिकपणा आणि कष्टाळू वृत्तीमुळे देशमुखानेही त्याला जपला होता. आता वयामुळे फारसं काम त्याच्याच्याने व्हायचं नाही, तरीही जमेल तितकं तो करत राहायचा. पेरणीचे दिवस होते. शेतात कामं जोरात चालू होती. पण यंदा विठूचं मन कशातच लागत नव्हतं. दर सालची त्याची वारी यावर्षी चुकणार होती. त्यामुळे त्याचा चेहरा जरासा सुकलेलाच होता. आपलं काम भलं आणि आपण भलं असं म्हणणारा विठू पंढरीच्या विठोबाचा मोठा भक्त होता. दरवर्षी न चुकता वारीला जायचा. इतर वेळीही शेतातली कामं उरकली की संध्याकाळी भजन कीर्तनात रमायचा. त्याची बायको रुक्मिणी सारखी त्याला बोल लावायची. फारशी कसलीच महत्त्वाकांक्षा नसलेला विठू दोन वेळचं मिळालं तरी खूप झालं म्हणत आयुष्यभर चाकरी करत राहिला होता. घराकडे त्याचं अजिबात लक्ष नसायचं. दिवसभर शेतात आणि रात्री मंदिरात असा सारा त्याचा दिनक्रम होता. हाताशी आलेला लेक दारूच्या पायी वाया जात होता. तान्ही नातवंड, मरमर करणारी सून आणि वैतागलेली बायको. घरी हे असं सगळं चित्र होतं आणि विठू मात्र विठोबाचं नाव घेत सरळ डोळे मिटून बसायचा. त्याच्यामागे त्याची भक्ती जरी असली तरी त्या परिस्थितीतून सुटण्याचा, तिच्याकडे कानाडोळा करण्याचा त्याने शोधलेला तो एक मार्ग होता. हे आता कुठेतरी त्याला ठाऊक होतं. दरवर्षीची वारी त्याला यासाठीच प्रिय होती. चांगले 15-20 दिवस या सगळ्यापासून दूर जायचं, नवीन माणसात रमायचं, भजन कीर्तनात रंगून जायचं, याहून मोठं सुख त्याला दुसरं कुठलं वाटत नव्हतं. शेतात पोहोचल्यावर त्याने सायकल लिंबाखाली लावली, भाकरीचं फडकं झाडाच्या फांदीला अडकवलं आणि रोजच्या कामाला लागला. शाळा सध्या बंद असल्यानं देशमुखाची इंग्रजी शाळेत शिकणारी नात आजकाल बऱ्याच वेळा शेतात येऊ लागली होती. आज्यासोबत विहिरीवर आंब्याच्या झाडाखाली ती बसलेली विठूला दुरून दिसली. विठू दिसला की ती नेहमी धावत यायची, पण आज तिथेच बसलेली पाहून तोच तिच्यापाशी गेला आणि तिच्या समोरचा अभ्यासाचा पसारा पाहून म्हणाला, धाकल्या मालकीनबाई, लईच कामात हायसा आज. त्यावर ती खरंच मोठ्या कामात असल्याचा आव आणत म्हणाली, हो, आता माझी ऑनलाईन शाळा सुरू झाली आहे विठू मामा. घरात नेटवर्क नसतं म्हणून इथे येऊन बसले मी. आता थोड्या वेळाने माझे सर या फोनमधून मला शिकवणार. आर देवा, लईच अवघड आहे म्हणायचं हे. यंदा समजच तुमचं हे ऑनलाईन का काय म्हणत्यात तसं झालंय. विठोबाचं दर्शनसुधीक फोनवरच घडणार आहे म्हणा आमासनी. विठू कौतुकानं तिच्याकडे पाहत म्हणत होता. मग तिने पुस्तकात तोंड खुपसलं आणि विठू त्याच्या कामाला लागला. मधूनच तिचे शब्द त्याच्या कानावर पडत होते. God is present everywhere. We must first acknowledge the God that resides within us and then go on hunt to find him elsewhere. त्यातला गॉड हा शब्द ओळखीचा वाटून विठू तिला म्हणाला, ह्याचा अर्थ काय धाकल्या मालकीनबाई? जरा आम्हाला बी शिकवा की. हे ऐकून तिच्या अंगावरचं मांस कणभर वाढलं. ती म्हणाली, हे सोपं नाही विठू मामा.
अजून हा धडा शिकवला नाही आहे आम्हाला, पण देव सगळीकडे असतो. आधी आपल्या आतला देव शोधला पाहिजे असा काहीतरी अर्थ आहे याचा. असं म्हणून तिने पुन्हा पुस्तकात तोंड खुपसलं. ते ऐकून विठू थोडा अंतर्मुख झाला. आपल्या आतला देव म्हणजे काय? देव तर देवळात असतोया, तो आपल्यामंदी कसा येईल? पण आता ह्या बुकात लिवलंय म्हणजे खरं असल की. दिवसभर हा विचार त्याच्या डोक्यात घोळत राहिला. रात्री मग मंदिरात गेल्यावर त्याने भटाला विचारलं, देव आपल्यामध्ये असतोया म्हणजे काय हो महाराज? तो भट आधीच आपण किती ज्ञानी आहोत हे गावभर दाखवत फिरायचा. विठूने त्याला आयती संधी दिली ज्ञान प्रदर्शनाची. अरे देव चराचरात आहे विठोबा, अगदी ह्या मांजरीच्या पिल्लात सुद्धा आहे. आपल्याला फक्त पाहता यायला हवं. अन मग दिसायचा कसा त्यो? म्हणजे शोधावं कसं त्याला? विठू विचारत होता. फार काही कठीण नाही ते विठू. सदाचरण आणि कर्तव्य पालन या दोन गोष्टी आपण करत राहिलो तर देव आपसूक आपल्यात वास करायला लागतो. आपलं मन समाधान आणि शांतीने भरून जातं आणि मग घडतं त्या आतल्या देवाचं दर्शन. तुम्हाला घडलं होय कधी त्याचं दर्शन? विठुरायाने निरागसपणे विचारलं. मग भट जरा सावरत म्हणाला, नाही, म्हणजे घडतं तसं कधी कधी, प्रयत्न करत राहावं लागतं बाबा. असं म्हणत देवासमोर कुणीतरी वाढवलेला नारळ पिशवीत घालून भट तिथून निघाला. भट कसाही असला तरी त्याचं म्हणणं विठूला भावलं. रात्रभर अंगणात पडून तो विचार करत राहिला आणि त्याला जाणवलं की हा आतला देव शोधण्याचा मार्ग वाटतो तितका सोपा नाही. डोळे सताड उघडे ठेवून स्वतःकडे पाहणं, परिस्थितीकडे पाहणं, दत्त म्हणून समोर उभ्या अडचणींकडे पाहणं सोपं नाही. इतके दिवस आपण निवडला तो सोपा मार्ग. डोळे बंद करून घ्यायचे, प्रश्नांकडे पाहायचंच नाही, म्हणजे ते सोडवण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आणि मग बऱ्याच वेळाने मनाने काहीतरी निश्चय केल्यासारखा तो उठून आत आला. कुडकुडत झोपलेल्या बायकोच्या अंगावर गोधडी टाकली आणि तो सुद्धा झोपी गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी जरा लवकरच उठून तो देशमुखाकडे गेला आणि दिग्यासाठी स्वतःचा शब्द खर्ची घातला. कधी काही न मागणाऱ्या विठूचा देशमुखानेही मान राखला आणि दिग्यासाठी कारखान्यावर काहीतरी काम पाहतो असं आश्वासनही दिलं.
तिथून विठू घरी आला. तो घरात Dighyaa झिंगून तमाशा घालत होता. रात्रभर बाहेर दिवे लावून आत्ता घरी आला होता तो आणि बायकोसोबत भांडत होता. विठू पुढे झाला. त्याने दिग्याची कॉलर धरली. ओढत त्याला अंगणात घेऊन आला आणि सन्नकन दोन कानशिलात ठेवून दिल्या. दिग्याच्या डोळ्यांसमोर काजवे चमकले. त्याला कळेना, कधी तोंडातून ब्रसुद्धा न काढणारा आपला बाप हे आज काय करतोय. विठू त्याला म्हणाला, लक्ष देऊन ऐक Dighyaa, हे असले तमाशे ह्यापुढं माझ्या घरात चालणार नाहीत. प्यायचं असल तर नीट घराबाहेर व्हायचं. पुन्यांदा तोंड दाखवू नकोस तुझं. ह्या पोरीला अन लेकराला सांभाळीन मी. इथं राहायचं असल तर दारूला हात बी लावायचा नाही. देशमुखाशी बोलून आलोय मी. कारखान्यात नोकरी देतो म्हणालेत तुला. कष्ट करून चटणी भाकरी खायची, समजलं काय? आता तू ठरीव, रस्त्यावर भीक मागायची का बायको लेकरांसंगाट सुखानं जगायचं ते. सगळे अवाक होऊन विठूकडे पाहत राहिले. त्यानं दिग्याला बाहेर काढला आणि शुद्धीत आल्यावर घरला येऊन सांग काय ठरविलंस ते, असं म्हणून दार लावून घेतलं. रुक्मिणी आ वासून नवऱ्याकडं पाहत राहिली. तिला तरुणपणीचा विठू आठवला, पण नक्की कधी गप्प गप्प होत गेला ते मात्र आठवत नव्हतं. तिच्या त्या चेहऱ्याकडे पाहत विठू तिला म्हणाला, जरा चहा टाका रुक्मिणबाई, लई दिस झाले तुमच्या हातचा फक्कड चहा घेऊन. विस्मय आणि आनंदाने भरून रुक्मिणबाई स्वयंपाकघरात गेली. भेदरलेल्या नजरेने अवाक होऊन उभ्या असलेल्या सुनेकडे पाहून विठू म्हणाला, सुनबाई, तुमच्या जाड भाकरी गोड लागत्यात बरं का मला. आता आमची कवळी म्हातारी झाली, पातळ भाकर चावत बी नाही. तुम्ही जावा तुमच्या कामाला, चिंट्याकडं बघतो म्या. आनंदाने डोळे पुसत जी अण्णा म्हणून ती कामावर गेली. थोड्या वेळाने रुक्मिणच्या हातचा फक्कड चहा पीत विठू रुक्मिणीला म्हणाला, दुपारच्यानं तालुक्याला जाऊ डॉक्टरकडं. गुडघं दुखत्यात नवं तुझं? भरलेल्या डोळ्यानं त्याच्याकडे पाहत रुक्मिणीने होकारार्थी मान हलविली आणि तिच्या डोळ्यातला तो आनंद आणि समाधान पाहून कोनाड्यातल्या विठोबाच्या मूर्तीकडे पाहिल्यावर विठूला जाणवलं, ही आतल्या मार्गाने मनातल्या पंढरीकडे नेणारी वारी जास्त मनोहर आहे आणि हा प्रवासही खूप सुंदर आहे. त्याने समाधानाने डोळे मिटले आणि डोळ्यांसमोर आलेल्या त्या सावळ्या पांडुरंगाकडे पाहून तृप्त मनाने हसला.
मंडळी, कहाणी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढील कहाणीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.